पुण्यातील सहकारी तत्वावर चालणाऱ्या ग्राहक पेठ या संस्थेत दरवर्षी जीएसटी सुधारणांमुळे ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून दैनंदिन वापरातल्या वस्तू जीएसटी कमी झाल्यामुळे स्वस्त झाल्या आहेत. त्यामुळे खरेदीसाठी ग्राहकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. ग्राहक पेठेचे संचालक सूर्यकांत पाठक यांनी यासंदर्भात अधिक माहिती दिली.
दिवाळीला लागणारा जो किराणा आहे तो एकत्रित म्हणजे रवा, मैदा, साबण, चकली भाजणीसाठी लागणारं पीठ, साखर, पिठी साखर अशा साधारणतः पंधरा वस्तू आम्ही एकत्रित करतो आणि ती बॅग दिवाळी सरंजाम योजना म्हणून लोकांना एकत्रित देत असतो. गेल्या वर्षी ह्या पंधरा वस्तूंची किंमत साधारणतः नऊशे पन्नास रुपये होती. यावर्षी त्याची किंमत आमच्याकडे जवळजवळ साडेसातशे रुपये, इतका फरक, जवळजवळ दीडशे रुपयाचा फरक पडला. याचं कारण काही वस्तूंचा अठरा टक्क्यावरनं पाच टक्के आला, काहींचा बारा टक्क्यावरनं पाच टक्के आला आणि त्यामुळं ह्या लोकांना वस्तू स्वस्त मिळाल्या. त्याचप्रमाणे काही वस्तू अतिशय चांगल्या प्रकारे उपलब्ध. नॉर्मली काय होतं, दिवाळी आलं की तेल, डाळी डाळी किंवा बेसन याचे रेट वाढतात, रवा मैद्याचे रेट वाढतात. पण या वेळेला रवा मैद्याचे रेट स्थिर झाले, किंबहुना तेल आणि बेसन किंवा डाळी, हरभरा डाळ विशेषतः याचे रेट कमी झाले आणि त्यामुळे दिवाळीला लागणारी जी सरंजाम योजना जी आहे त्याची किंमत प्रामुख्याने पंधरा टक्क्यापर्यंत कमी झाली हे सांगायला मला आनंद. जी एस टी आणि एकंदरीत सरकारचं जे धोरण आहे त्याच्यामुळे निश्चितपणे कमी झाले आहे.
दिवाळी.